देशात 18व्या लोकसभेसाठी निवडणुकीचे बिगुल वाजले. देशात 7 टप्प्यात लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार असून maharashtraत 5 टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर maharashtraतील महायुती व महाविकास आघाडीने लोकसभा 2024 साठी उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. मात्र सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला उमेदवार जाहीर करण्यापूर्वीच मोठा धक्का बसला आहे. लोकसभेच्या सातारा मतदारसंघातील विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी यंदाच्या लोकसभेत माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे. पण लोकसभा अवघ्या काही दिवसांवर असताना अचानक असा निर्णय श्रीनिवास पाटलांनी का घेतला? श्रीनिवास पाटलांच्या या निर्णयानंतर शरद पवारांनी काय म्हटले? तसेच आता या मतदारसंघातून महाविकास आघाडी कोणाला उमेदवारी देण्याची शक्यता आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सातारा लोकसभेच्या रिंगणातून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी माघार घेतली आहे. तब्येत ठीक नसल्याने मी निवडणूक लढवू इच्छित नाही, असं पाटील यांनी शरद पवारांना कळवलं. विधानसभा मतदारसंघ निहाय कार्यकर्त्यांच्या बैठकीत श्रीनिवास पाटील यांनी उमेदवारी नाकारल्याचे समजते. पण श्रीनिवास पाटील यांनी उमेदवारी नाकारल्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार असलेल्या श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देण्याच्या तयारीत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षासमोर नवा पेच निर्माण झाला आहे. शरद पवार हे आज सातारा लोकसभा दौऱ्यावर आले होते. त्यावेळी शरद पवार यांनी स्वतः श्रीनिवास पाटील यांना यंदाची लोकसभा निवडणूक 2024 लढवण्याची विनंती केली. पण आरोग्यामुळे न्याय देऊ शकणार नाही, त्यामुळे लढण्यात अर्थ नाही, पण पक्ष सांगेल ते काम मी करेल, मला निवडणुकीच्या प्रक्रियेतून मुक्त करा, असं श्रीनिवास पाटलांनी सांगितल्याचं शरद पवार म्हणाले. दरम्यान सातारा मतदारसंघातून श्रीनिवास पाटलांनी माघार घेतल्यानंतर त्यांच्या जागी कोणाला उमेदवारी द्यायची याबाबतची मते जाणून घेण्यासाठी शरद पवार साताऱ्यात आले होते. यावेळी त्यांनी कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी सातारा लोकसभा मतदारसंघासाठी आमदार बाळासाहेब पाटील, सुनील माने, आमदार शशिकांत शिंदे, सारंग पाटील आणि सत्यजित पाटणकर यांच्या नावांची चर्चा सुरू असून यापैकी कोणाच्या नावावर शरद पवार शिक्कामोर्तब करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.